नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. गावोगावी गणेशोत्सवातून आरक्षण आंदोलनासाठी रसद, मुंबईकडे भाकरी भाजीचा ओघ. कन्नड तालुक्यातील रामनगर, हस्ता, नादरपूर, पिशोरसह अनेक गावांनी गणेशोत्सवातील भंडाऱ्याऐवजी आंदोलनासाठी अन्न दिलंय. महिलांनी घराघरात भाकऱ्या, पुरी, ठेचा, भाज्या तयार करून ट्रकने मुंबईच्या आझाद मैदानाकडे रवाना केल्या. नादरपूर गणेश मंडळाने भंडारा रद्द करून अन्न दिलं, तर पिशोरहून तब्बल 11 क्विंटल पुरी पाठवण्यात आली. गणपतीला नैवेद्य दाखवल्यानंतर आंदोलनासाठी अन्न पाठवण्याची ही परंपरा गावोगावी दिसते. मराठा समाजाच्या एकतेचं हे अनोखं दर्शन ठरतंय.
चौकडून नाही, चौकडून आवां लागेल.
जिजाऊ, जय शिवराय. आम्ही संभाजीनगर जिल्हा, कन्नड तालुका येथील रामनगर या गावातील सर्व जरांगे दादांचे समर्थक, सर्व मराठा बांधव यांच्या सर्वांच्या विद्यमानाने आपले सर्व बांधव मुंबई साठी आंदोलनासाठी रवाना झालेले आहेत. त्यांना एक गेल्या 2 दिवसापासून अन्न पाणी या दोन्ही गोष्टीचा त्या ठिकाणी व्यत्यय सरकार जाणून बुजून आणतंय. हे सरकार सर्व गेंड्याच्या कातडीचं सरकार झालेलं आहे. या सरकारला आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की आमचे बांधव आम्ही त्या ठिकाणी उपाशी पोटी राहतील याची आम्ही या ठिकाणी जे जे बांधव घरी आहे त्यातला आम्ही काहीतरी वाटा म्हणून आमच्या गावातले जे बांधव आहे यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथून ही जी शिदोरी देतोय ती आमच्या बांधवांपर्यंत पोहोचून आम्ही हा लढा उभा ठेवणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत त्या मैदानावरून आम्ही हलणार नाही. त्यासाठी आम्ही आमच्या गावातून सर्व समाजाच्या वतीने आणि सर्व मराठा बांधवांच्या वतीने ही शिदोरी आमच्या गावातून आम्ही मुंबईपर्यंत सुखरूप पोहोचवत आहे आणि आमच्या मराठा बांधवांना बिगर अन्न पाण्याचा त्या ठिकाणी हा त्रास होणार नाही याची आम्ही सर्वजण मराठा बांधव काळजी घेत आहोत. जय जिजाऊ.
एक मराठा.